तर माझं म्हणणं असं आहे आणि माझ्यावर असे आरोप केले गेले आणि केले जातात आहे. कोणी पण असं शहरातून असं काहीतरी वावळ्या उठवत आहे की राजू मोमीन आणि त्याची बहीण हे गदारोळ करतात, हे करतात आणि आपले जे मुस्लिम समाजाचा जो संस्था आहे त्याला काहीतरी नुकसान करण्याचा त्यांचा हेतू आहे वगैरे वगैरे. तर सर्वात प्रथम मी आमच्या मुस्लिम बांधवांना आणि समाजाच्या लोकांना विनंती करतो की ही जी लढाई आहे, ही जी लढाई आमची हक्काची आणि आमची रोजी रोजी रोटी म्हणतात, हक्काची रोजीरोटीची अस्तित्वाची लढाई आहे. याच्यात समाजाचा काय दोष नाही. संस्था चालक सचिव हे समाजाच्या आड पत्रकार परिषद घेतात, समाजाच्या लोकांना बोलायला लावतात, त्यांचं चुकीचं सांगून त्यांना चुकीची माहिती देऊन त्यांना पुढे करून बोलायला लावतात. हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्या दिवशी झालेली ती घटना आणि निंदनीय आहे, दुर्दैवी आहे. पण त्याचं कारण काय? का झालं असं? का झालं असं? याची कोणी चौकशी केली का? का राजू मोमीन एवढा बीपी वाढला बोले त्याचा, असा झाला थोडा एवढा रागात असं तसं, पण का झाला? त्याचं कारण असं आहे की आमची छोटीशी मागणी होती. तुम्ही पेपरला ही जाहिरात दिली, पेपरला जाहिरात दिली, ही पेपरची जाहिरात बघून आमची बहीण तिथे इंटरव्ह्यूला गेली उमेदवार म्हणून. तसे अजून 3 लोक आलेले होते, त्यांची तुम्ही इंटरव्ह्यू घेताय आणि बहिणीला नाकारताय, त्याचं कारण काय? ठीक आहे, संस्था चालकची हे आहे, राईट्स आहेत की कोणाला घ्यायचं कोणाला नाही, पण तुम्ही जेव्हा जाहिरात दिली इंटरव्ह्यू घेतला पाहिजे, मुलाखत घेतली पाहिजे. तो नंतरचा भाग आहे, तुम्ही त्याला रिजेक्ट करायचं का नाही करायचं का काय करायचं ते नंतरचा भाग होता, नंतरचा पार्ट. तिने रीतसरने इंटरव्ह्यू दिला असता आणि गपचूप घरी गेली असती, हा गदारोळ कशाला झाला असता? त्याला जबाबदार कोण आहे? आता लोक म्हणतात संस्थेची बदनामी होतीये, व्हायरल होतंय, कोण करतंय? त्यांनी असं केलं नसतं, ते व्हायरल झालं नसतं. आणि परत ही आज मुलाखत याच्यासाठी देतोय, व्हायरल होती ही, पण काल परत त्यांनी मुलाखत घेतली आणि त्याची सगळे उत्तरं पुराव्यासहित माझी बहिणीने ते उमेदवारांनी दिलेले आहे. आणि माझी प्रशासनाला विनंती की याची सखोल चौकशी जरूर, निष्पक्षपाती सखोल चौकशी जरूर व्हावी.
अरे तुम्ही मांडला काय खेळ हे? काय मांडलाय हे? संस्थेमध्ये रुजू झालेले सगळे नातेवाईक, नातेवाईक आहे सगळे. शाळेचा क्लर्क फायक शेख, अध्यक्ष अब्दुल रहमान अब्दुल शकील, शकील अब्दुल रहमान शेख यांचा चुलत भाऊ, अध्यक्षांचा चुलत भाऊ. प्राथमिक विभागाची मुख्याध्यापिका मुबीन शेख यांची पत्नी, सेक्रेटरी अनिस अब्दुल रहमान पटेल यांची आत्याची सून, ही नातलग. मुबीन शेख आता करंटमध्ये असा चेंज ऑफ रिपोर्ट माहिती येते समोर की ते पण संचालक आहेत, झालेत संचालक अशी माहिती आहे, म्हणजे लाभार्थी आहेत. संचालकाची पत्नी तिथं आहे. प्रायमरी टीचर सेक्रेटरीची मावस बहीण. पाचवी ते आठवी शिक्षक सलमा साजिद खान, हाजी गुलाब नबी शेख, जे आत्ता नवीन माहिती नाही किती तारखेपासून ते आलेले आहेत पदावर, संचालक पदावर नियुक्ती त्यांची किती तारखेपासून याचा खुलासा झाला नाही. त्यांची ती मावस बहीण आहे, म्हणजे ती पण नातलग, बरोबर. पाचवी ते आठवी शिक्षक जुबेदा मिस, सल्लागार यांची मावस बहीण, संचालक मिर्झा कुद्दूस बेग यांची मामाची मुलगी आहे ती, ठीक आहे. आणि पहिली ते चौथी 2024 मध्ये भरती केलेला शिक्षक हे पण बेग साहेबांचा भावाची सून आहेत. म्हणजे तुम्ही सगळे काय चालवलंय? नातलगांच्या भरतीचा घाट भरवलाय नुसता आणि लोकांवर अन्याय करतायत. दुसरी गोष्ट, मायनॉरिटी सर्टिफिकेट नसताना हे सगळे नियमबाह्य काम झालेले आहे. ही तारीख आहे, ही तारीख आहे. दुसरी गोष्ट, हे माहितीचे अधिकाराचे लेटर ते स्वीकारत नाही, त्याचं उत्तरही देत नाही, बाय पोस्ट रिफ्यूज करतात. हे RTI Rahul गांधीला पण मिळतोय. आज देशभर धुमाकूळ लावलाय त्या राहुल गांधींनी RTIच्या माध्यमातून, आणि ही लोक RTIच्या किंमतच देत नाही. RTIला शिक्षण अधिकारीचा लेटर आहे की माहिती द्या म्हणून RTIची, मुख्याध्यापिकेला, प्रायमरीच्या मुख्याध्यापिकेला लेटर आहे, ते धुडकून लावतात, नाही देत. ओके. अल्पसंख्याक आयोग यांनी आदेश काढलेला आहे शिक्षणाधिकारीला कारवाई करा म्हणून, बघू काय कारवाई होती. म्हणजे असे अनेक नियमबाह्य कामे केलेली आहेत, याची चौकशी व्हावी. आणि याच्यात समाजाचा काही वाटा नाही, समाजाचा काही दोष नाही, समाजाला मधी आणू नये, कारण नियमबाह्य कामे करताना, पैसे खाताना तुम्ही समाजाला विचारलेलं नाही, ठीक आहे.
हां, हे जे मी बाईट दिली आहे किंवा मुलाखत दिली आहे की ह्याच्यासाठी का लय म्हणजे गदा हे चाललं आहे का समाजाचे विरोध, समाज हे संस्थाच्या विरोधात हे करतात, ते करतात, असं तसं म्हणून हे तुम्हाला सांगितलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.